पलटण आवाज जनतेचा उपस्थित सर्व पत्रकार बंधु फलटन च वातावरण विधान सभी पार्श्वी में थोड़ा गरम वह लगे वारंवार पत्रकार परिषद प्रत्यारोप चालू असतात आपल्या सर्वांच लक्ष बारकाईने या निवडणुकीवर आहे आणि तुम्हाला खरं काय आणि खोट काय कळणं आवश्यक आहे आणि तुम्हाला कळतंय असं माझं माझं मत आहे पलटण पर तालुक्यामध्ये परवा सासवड या गावी सभा झाली त्या ठिकाणी श्रीमंत रामराजे हे परत काही बोलले पहिले तर ते म्हणाले की रणजित से नाईकिंबाळकर हा विकृत माणूस आहे तर मलाच कळत नाही की संस्कृती सोडून रामराजे साहेब माणिकराव सोनवलकर सर हे शिक्षक आहेत जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत त्यांच्या गटातून ते, ते भाजपमध्ये आले तर तो त्याचा मानक्या केला संजय सोडमीचे हे पंचायत समितीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे हे आता उपसभापती होते त्याचा संजय केला डी के हे महानंचे उपाध्यक्ष त्याचा त्याला केला मलाच कळत नाही की रामराजे साहेब तुम्ही एवढे सांगता की तुमचं एवढं शिक्षण झालंय सुसंस्कृत आहात आम्ही तर कुठल्याही तुमच्या कार्यकर्त्यावर अशा पद्धतीने खालच्या पातळीवर जाऊन कधी के टीका केली नाही किंवा अशा पद्धतीचं वक्तव्य केलं नाही जे काही तुम्ही नेहमी म्हणता मलाच कळत नाही की तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला एवढी भीती कशाला दाखवता ईडीची भीती दाखव कार्यकर्त्याला कारण तुम्हाला खात्री आहे की आता तुमचा गट मुंग्याच्या वारोळासारखा फुटा लागलेला आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही तुमच्याच कार्यकर्त्याला भीती दाखवता की वन वे ट्रॅफिक आहे तिथे वाघाची गुफा आहे सिंहाची गुफा आहे तिथे गेल्यावर माघारी येत येत नाही कितीही जरी भीती दाखवली तरी तालुक्यामध्ये तुमचे कार्यकर्ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि तुम्हाला मानणारे कार्यकर्ते हे सुद्धा हुशार आहेत आणि समाजामध्ये जळगणणीत कमी जास्त प्रमाणामध्ये ते तुमच्या बरोबर चांगल्या चांग पद्धतीने काम करत आहेत तुमच्या कार्यकर्त्यांना भीती दाखवून तुम्हाला काय काय मिळणार आहे आता ते यायचं की नाही त्यांनी माझ्या बरोबर यायचं की नाही भारतीय जनता पार्टीत प्रवेश करायचं नाही ज्याच ते ठरवतील पण तुम्ही जर म्हणायला लागला की ते तुम्हाला ईडी लावतील तुम्हाला हे करतील दर प्रत्येक गोष्टीत ते तेरा नंबरची खोली ईडी ही भीती हे आता मला वाटते लोकांना दाखवत नसून रामराजे साहेब हे बिथरलेले आहेत आणि ते त्यांच्या कार्यकर्त्यांना भीती दाखवायचं काम करत आहेत आणि मोठ्या प्रमाणावर जवळपास गेल्या दोन महिन्यामध्ये लोकसभेच्या पराभवानंतरसुद्धा मोठ्या प्रमाणावर रामराजा साहेबांचे कार्यकर्ते हे त्यांना सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले उपसरपंच सरपंच नगरसेवक या ठिकाणी उपस्थित उपसभापती आहेत जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत कोण तालुका अध्यक्ष होतं अशा अनेक लोकांनी प्रवेश केला ते तुमच्या अशा ईडी आणि अशा गोष्टीला बळी पडणार नाही आणि तुमचं हसू व्हायला लागलं तुमच्याच कार्यकर्ते तुमचेच कार्यकर्ते मला फोन करून सांगतात की आम्हाला आता तुमची भीती सातत्याने टाकून आम्हाला काम चालू दुसरा आरोप त्यांनी केला की माझे बंधू म्हटले की त्यांनी पिस्तूल मध्ये अधिकृत रिव्हॉल्वर लायसन्स असलेले पिस्तूल मध्ये त्याच्या इथे गोळ्या भरल्या डेअरीचा आमचा विषय नव्या नावचा आहे त्यांचं लायसन्स मला वाटते दोन हजारच्या पुढचा किंवा हे दोन हजार दहाच्या पुढचं वगैरे हो असेल तर दहा वर्ष मागं जाऊन लायसन्स कधी संशयदा घेतली कशी हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे तो रामराजांसारख्या सुपीक डोक्यातनंच हा विषय निघू शकतो मला रामराजेला सांगायचं तुम्ही हरहर चित्रपट म्हणजे भीतीचे चित्रपट चांगल्या पद्धतीने निर्माण करू शकता एखाद्याबद्दल अशा काल्पनिक कथा चांगल्या पद्धतीने निर्माण करू शकतात आणि तेवढी कल्पकता तुमच्या जवळ आहे ज्या कार्यक्रमाचं तुम्ही उद्घाटन करायला गेला होता कर तेहतीस आणि सदोतीस नंबर खाटायचं त्याचे मी पत्रकारांना जे कॉपी दिलेले आहे त्याची मागणी कुणी केली मंजुरी कुणाच्या पत्रावर झाली हे त्याचे कार्यकारी आधी लेखी कळवलेले आणि मी कळवल्यानंतर वीस दिवसानंतर तुम्हाला कळलं की तेहतीस आणि सदोतीस नंबर खाटा होणार आहे तुमच्याकडे कुठलाच पुरावा नसतो कुठलीच मागणी नसते नेहमी म्हणायचं मी केलंय मी केलंय मी केलंय मी गमतीने त्यांना त्या दिवशी म्हणालो की ते माग मागच्याच महिन्यामध्ये मुंजा नावाचा चित्रपट बघितला होता तो असा करता म्या म्या मी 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 तर राम मला त्या ठिकाणी रामराजे साहेब त्या ठिकाणी त्या मुंजच्या ठिकाणी दिसले आणि मग मी गमतीने म्हणालो की हे सगळं मी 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 पण ठीक आहे मी ज्येष्ठ आहात माझा एखादा शब्द तुम्हाला लागला असला तर मनाव घेऊन त्या ह्या कार्य मी कुठलीही गोष्ट कधी पुराव्यानेशी बोलत असल्याशिवाय बोलत नाही कार्यक्रम मी केलेल्या कामाच्या शिवाय उद्घाटन करत नाही आणि आपण आपल्याला आहे का तालुक्यामध्ये आज सुद्धा लोकसभेच्या नंतर सुद्धा आज कार्यक्रम वेगवेगळे कार्यक्रम करतात तुम्ही तसं तर सांगा आम्ही अनेक अजून या ठिकाणी योजना केलेल्या आहेत की ज्याची उद्घाटन व्हायची राहिलेली आहेत मी त्याची उद्घाटन आपल्याला करायसाठी सन्मानाने बोलतो तसेच त्यांचं म्हणणं आलं तर माझे वडील हयात नाही आहेत आणि त्यांच्याविषयी त्यांचं म्हणणं होतं की हिंदुराव नाईक निंबाळकर हे वेळे होते हिंदूराव काय आणि मी काय आम्ही दोघंही वेळे आहे या तालुक्याच्या विकासासाठी जर वेळ घेतला असेल तर ते आम्हाला वेळे पण आम्हाला मान्य आहे त्यांच्या काळामध्ये त्यांनी असेल नीरा देवघर असेल उरमुडी असेल कटापूर असेल कवटे केंद्र असेल या सर्व योजना मंजूर करून घेतल्या आणि फलटणच्या रेल्वेपासून फलटण तालुक्याच्या दीड वर्षाच्या मिळालेल्या संधीमध्ये त्यांनी जेवढं काय करता येणं शक्य होतं ते त्यांनी तालुक्याच्या साठी केलं ते त्यांना जर वेळे म्हणत होते तर निश्चितपणे सांगतो ते तालुक्याच्या विकासासाठी वेळे होते पण ते आज हयात नाही आहेत आपल्याला लक्षात यायला पाहिजे की आपला राजकीय जन्मच तालुक्याचा आमदार म्हणून हे इंदुराव नाईक निंबाळकरांनी लोक एकत्रित केली नसती तर तुम्हाला तालुक्यामध्ये आमदार होता आलं नसतं किमान त्यांच्याबद्दल तुम्हाला सहानुभूती नाही ठेवता आली तर त्यांच्याबरोबर आता तुम्ही माझ्यावर टीका करावी ते आता करा हयात नाही बर, मला आपल्याला सांगायचंय की तुम्ही माझ्या शिक्षणाबद्दल नेहमी की हा याचा डिप्लोमा होम अप्लायन्सेस मध्ये झालाय मिक्सर पंखा रेफ्रिजरेटर झालाय माझा डिप्लोमा त्याच्यामध्ये होम अप्लायन्सेस मध्ये झालाय माझं बारावी अप्वाय एस वाय पर्यंत शिक्षण मदतीमध्ये नेहमी तुम्ही सांगायचं की नववी शिकलाय आठवी शिकलाय दहावी शिकलाय मी कधी त्याची उत्तर देतो फालतू गोष्टीला उत्तर द्यायची नाही असतं पण साखर तुम्ही त्या गोष्टी काढल्या कोणाला तरी एकदा त्याच्यावर उजाळा आणणं गरजेचं आहे माझ्या शिक्षणाच्या वरून माझ्या कामाच्या आखणी तुम्हाला कधीच करता येणार नाही देशामध्ये जेव्हा ज्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलं त्या खासदारांमध्ये माझी आज ही होती आणि तुम्ही इतके येलेले मासून आशा कल्प आशा अशा कल्पक भ्रमक कथा आणि अशा सराईतपणे खोट खोटं बोलत आहे त्याचबरोबरच कार्यकर्त्यांना एकरी नावाने त्यांच्या नाव स्वतःच्याच कार्यकर्त्यांना आणख्या संजा डिक्या अशा पद्धतीचा उल्लेख करत आहे आपण पण तुमचं थोडंसं आपल्या शिक्षणाचं आणि आपण आपण जे स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेत दोन्ही बंधनी म्हणजे संजीव पण आणि त्यांनी पण तर थोडंसं अवलोकन करणं गरजेचं आहे कि आपल्या बरोबर असेल तर तो अं त्या मानिकराव आणि आपल्याकडनं गेल्यावर मानिकराव ही प्रवृत्ती चांगली नाही वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष तालुक्यातल्या या स सहकार्याने तुमच्यासाठी राबलेली आहेत सत्तेवर तुम्हाला बसवले आहेत स्वतःच्या कातड्याचं जोडे करून तुम्हाला या उत्तर मला जास्त या विषयावर जास्त बोलायचं नाही पण तुम्ही स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेता आम्ही कधी म्हणत नाही तुम्ही स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेता आम्हाला कायम तुम्ही दहशत आहे कायम तुम्ही माझी व्यवस्थित बदनामी करत राहता मी काय फा त्याला उत्तर देत नाही स्वतःबद्दल तरी तुम्ही खात्री करून घ्या त्याचबरोबर करमाळ्यात गेल्यावर तुम्ही म्हणताय की मी चांगली दोन संस्था नव्हती असे एकतरी माझं भाषण काढून दाखवा मी दोन संस्थांवर होती मी फलटणचा राज मी असं म्हणतो आजही म्हणतो की मी शांडव पिढ्या नाईक निंबाळकर आहे नाईक निंबाळकरची माझी वंशावळच मी कॅलेंडरमध्ये छापलेली आहे मी कधीच म्हणत नाही की मी फलटणचा गादीचा वारस होतो कधीही म्हणलेलं नाही आज माझं वक्तव्य जाहीर सांगतोय की मी कधी म्हटलेलं नाही म्हणणार मा, नाही म्हणणार कडायचं आहे आणि मालोजीराव नाईक निंबाळकरांवर तिरस्कार असण्याचे काय कारण आहे मालोजीराजे कोण होते हे माझ्या सख्या पंजोबांचे धाकटे भाऊ होते मालोजी राजे म्हणजे कोण हे माझ्या वडिलांच्या आजोबांचे धाकटे भाव त्यांच्या तिरस्कार करण्याचे काय कारण आहे त्यामुळ ते सुद्धा आपण ज्या पद्धतीने आपण बोलताय आपल्याच आजोबांची बदनामी आपण करताय मला त्याबद्दल काय बोलायचं नाही मानवजीराजांच्या दातृत्वाबद्दल आम्हाला अभिमान आहे तुम्ही असं म्हणाल की माझ्या दोन मुली तुम्हाला भेटल्या मलाच आश्चर्य वाटते की माझ्या दोन मुली तुम्हाला कधी भेटल्या एखाद्या कार्यक्रमात वगैरे भेटल्या असले तर मला माहिती नाही पण माझ्या मुली तुम्हाला भेटायला कधी आल्या नाही तुमच्या बहुतेक मंत्री जसं तुम्ही रामराजे साहेब तुम्ही एकदा चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घेणं तुम्हाला गरजेचं आहे याचबरोबर तुम्ही म्हणालात की नीरा देवघरच्या पाणी सांगोला कर माड्यासाठी मागितलं होय मी मागितलं पण मी मागितलेलं माझं पत्रही मी आपल्या आज पत्रकारांना दिलेलं आहे की मी काय मागितलं की पॉईंट त्र्याण्णव टी एम सी हे नीरा देवघरमधन उचलून डोंबलकोडीला द्यावे आणि उर्वरित तीन टी एम सी जे पाणी शिल्लक राहणारे बाष्पीभव आपलं हे पाणी त्या दुष्काळी तालुक्यांना द्यावे तुम्हाला जर एवढं पाण्याचं होतं तर पंचवीस वर्ष पाणी तुम्ही बारामतीला वापरायला दिलं एक टी एम सी नाही संपूर्ण बारा टी एम सी पाणी हे तुम्ही बारामतीकरांना वापरायला दिलं तुम्ही म्हणताय की यांच्याच काळात टेंडर निघालं होतं मी उपाध्यक्ष असताना मागे टेंडर निघालं होतं ते देवेंद्रजींच्या काळात कॅन्सल झालं मग मला सांग त्यावेळेस देवेंदी देवेंद्रजींकडे जलसंपदा नव्हतं तर मला आपल्याला सांगायचं आहे की आपण काय करतो आपण त्या ठिकाणी सर्वोच्च स्थानावर सभापती म्हणून होता नुसतं सभापती म्हणून नव्हता तर तुमच्या बरोबर तुमच्या जोडीला एक नाही दोन आमदार राहते मग ते टेंडर कॅन्सल कॅम्पना तुम्ही सभापती म्हणून त्याच्याबरोबर कधी मिटिंग घेतली का नीरा देवगरचं टेंडर कॅन्सल होऊ नये म्हणून या तुम्ही आता नीरा देवगरला जे पैठण तालुक्यामध्ये आपण मंजूर करून आणलेला कॅनल आहे हे कार्यक्रम रद्द व्हावा मग आणि हे टेंडर रद्द व्हावं म्हणून तुम्ही अजितदादांपासून साखडं घालून तुम्ही देवेंद्रजींना भेटायला गेला माझं काही म्हणणं नाही माझा आरोप नाही पण जर तुम्हाला मी जर फोटो बोलत असेल तर तुम्ही तुमची चिरंजीव आहेत मला फलटमध्ये दिसतात इलेक्शन मध्येच फक्त असतात तर त्यांच्या डोक्यावर हात ठेवून सांगावं शकत की बाबा आम्ही हा निरादेवरचा कार्यक्रम रद्द करायला गेलो होतो की नव्हतो मला त्या विषयावर काय फार बोलायचं नाही कारण तुम्ही आणि तुम नंदीबैल आमदार असं मी नंदीबैल यासारखी म्हटलं मला ते आमदार खूप चांगला माणूस आहे त्याच्यावर टीका करायचं मला काय इच्छा नाही पण रामराजे म्हणतील त्या गोष्टीला चांगल्या गोष्टीला हो म्हणावं चा काम रद्द करावं एम आय डी सी रद्द करावी नायकुंबाई एम आय डी सी रद्द करावी म्हणून बैठका घेतल्या बैठकीचा वृत्तांत मी पण माग दिलेला आहे चांगल्या कामाला खूप घालू नये तुमच्या विद्या भूषित आहात तुम्ही उच्च शिक्षित आहात त्याचा वापर समाजासाठी शेवटच्या क्षणापर्यंत व्हायला पाहिजे तोच खरा नाईक निवळकर आहे त्याचबरोबर आपण नेहमी म्हणता की माझ्या वेगवेगळ्या मंत्र्यांबरोबर फोटो आले मला आपल्याला सांगायचं आहे की नीरा देवगतच्या कामाचा मी जलसंपदा मंत्री यांच्याकडे फॉलोअप केला त्यांना घेऊन आलो पंढरपूरला आलो त्याची सुप्रमा केली त्याची सी डब्ल्यू सीची मान्यता केली त्याचा फायनान्स क्लिअरन्स केला आणि त्याची भूतोना भविष्य भविष्यत अशी पुन्हा रिहायड्रोलॉजी करून घेतली आणि त्याला केंद्रीय जलसंपदा विभागाने त्याला आता फायनान्स केलेला दिलेला आहे आपण त्याच्या खात्याचे मंत्री होता आणि आपल्या खातकाळामध्ये जाणीवपूर्वक चुकीचे रिपोर्ट बनवले गेले की पन्नास टक्केच धन भरते म्हणून आपण दाखवलं आणि त्यामुळे निराळा देवदरला एआयबी पी ची मान्यता मिळत नाही हे उघड सत्य त्याचबरोबर तुमच्या सैनी पाणी हे बारामतीला देण्यात आलं हेही उघड सत्य मग आज तुम्ही माझे कोणाच्या रेल्वे मंत्र्यांच्यावर फोटो काढले तर रेल्वे फलटण लागली रेल्वे बारामतीचे काम चालू आहे काल तुम्ही कोणी पत्रकार जाऊन बघू शकता बारामतीचं काम चालू आहे पंढरपूरला मंजुरी घेतली त्याचंही टेंडर निघत मी ज्यांच्या बरोबर मंत्र्यांच्यावर फोटो काढले असतील त्यांच्याकडून या तालुक्यासाठी देवेंद्रांच्या फोटो काढले या तालुक्यासाठी काही ना काहीतरी आणले तिसरा त्यांनी गंभीर आरोप केला की माझ्या स्वराजच्या एक कंपनी त्याचं नाव आहे गॉडस्लॅट ते गॉड गॉड म्हणत ना गॉडस्लॅन तर त्याची कंपनीची उलाढाल सव्वीस हजार कोटी आहे त्याच्यामध्ये एकशे तीस कोटी रुपयाचा तोटा आहे आता रामराजे साहेब तुमच्या बुद्धीचं कौतुक करावं का क्यू करावी तर तुम्हाला माहिती रणजितकर काय असे आरोप केले तर नको बसणार नाही बॅलन्सशीट ही कुणी या कंपनीचं मी तुम्ही गॉडस्लॅंड नाव आहे बघा कोणी ऑनलाईन काढून बघा त्याचं सही करणार करणारे म्हणजे फेलटतच आहे तुम्ही तुमच्या म्हणून मी म्हटलं की तुम्हाला दाव देण्याची आवश्यकता मागायला म्हटलं तर की तुम्हाला गेट वेल तुम्हाला गरज आहे मानसिकदृष्ट्या तुम्हाला ठीक होण्याची गरज आहे या कंपनीचं अजून खातं उघडलेलं नाही बँकेमध्ये त्याचा एक रुपयाचाही टर्न नाही आहे अष्ट्याहत्तर हजार रुपये त्याचा त्याच्यामध्ये तोटा आहे तो तोटा काय आहे की त्या कंपनीचा जी कंपनी स्थापना करण्यासाठीचा जो खर्च असतो तो, तो खर्चच फक्त तेवढा टाकलेला आहे एकही रुपयाची उलटाल नाही सव्वीस हजार कोटी नाही एकशे तीस कोटीचा तोटा नाही आहे याचं हे सगळी जरा कंपनीची तुम्ही रामराजे साहेबांना जरा याच्या यांना सगळ्यांना जबाबदार मी येलो केलेला आहे एक रुपयाची उलाढाल नसलेल्या कंपनीला तुमच्या कल्पकबुद्धीतनं सव्वीस हजार कोटी रुपये तुम्ही त्याचं टर्न म्हणून सांगितलं आणि एकशे तीस कोटी रुपयाचा आहे म्हणून चाललं एक रुपयाची बुपयाच कर्ज नाही आणि अजून तिची कंपनी चालूही झालेली नाही ही फक्त कंपनीची स्थापना झाली तर आपण करताना आपण फोटो बोलताना त्याची काळजी घ्या की आपण चित्रपट निर्माते नसतो या तालुक्याचे जबाबदार लोकप्रतिनिधी आहेत रणजितसिंह निंबाळकरला वेळा केलं रणजितसिंह निंबाळकरची दहशत केली रणजित सिंह निंबाळकर निंबाळकरांनी बँक आर्थिक घोटाळा केला सव्वीस हजार कोटी रुपयाची उलाढाल दाखवली सव्वीस पैशाची सुद्धा ओलाडाल नाही सव्वीस हजार कोटी सोडून द्या सव्वीस पैशाची सुद्धा उलडाल नाही त्याचबरोबर मला आश्चर्य वाटलं की एवढे आपण एल एल एम अर्थ काय की म्हणजे डबल लायर डबल लायरमॅन <laughs> रिटून दोन वेळा खोट बोलणार व्यक्ती असा अर्थ तुमच्या शिक्षणात होऊ शकतो पण मला ते म्हणायचं नाही त्याचबरोबर आपण म्हणाला की यांनी काय विकास केला विकास काय केला हे मात्र आपण पर्यटन तालुक्यातील जनतेला घेतला जन ज्या कामाचा आपण उद्घाटन करायला गेला होता त्याची योजना आम्ही मंजूर केली नीरा देवरची पाईपलाईन तिथे खाली आलेली आहे त्या हजारो कोटी रुपयाच्या कामाचं च्या बद्दल तुम्ही बोलला ते से तुम काम कोणी केलेलं आहे तालुक्याला के माहिती आहे रेल्वेचं काम कोणी केलेलं माहिती आहे तुम्ही म्हणताय की पालखी महामार्ग पलटनपुरता आहे तसं ढोंबलकडीच्या बद्दलच तुम्ही श्रेय घ्या धोंबलकडी काय पलटणपुरत आहे का धोंबलकडी खंडाळा करून पलटण हजार तसंच आहे पालखी महामार्ग पल्टणला येणार पल्टणत माझ्या माडा मतदारसंघात जाणार म्हणून पालखी महामार्गाला चालणार मी पालखी महामार्ग पण केला केलाच नाही म्हणत पालखी महामार्गाची कल्पना आधीचीच होती संकल्पना आधी त्याला चालना दिली आणि पालखी महामार्गाची टेंडर काढून पालखी महामार्ग चालू केला मला आपल्याला सांग एक एक सांगायचं आहे की पालखी महामार्ग असेल किंवा आदरकी पल्टण महामार्ग असेल किंवा इथं गडकरी साहेबांनी भूमिपूजन केलेला बारामती पलटण रस्ता असेल किंवा आता नवीन नवीन होणारा पलटण बीटा मायनी रस्ता चार हजार कोटी रुपयाचा रस्ता असेल पलटण पुशेगाव रस्ता असेल किंवा अन्य पलटण शहरामधले काही नवीन नवीन निर्माण होणार रस्ते असेल एम आय सी असेल ह्या गोष्टी विकास म्हणायचं नाही का आणि तू तुम्हाला जर तुम्ही जे काम केलेलं तेवढंच दिसत असेल आणि विकास दिसत नसेल तर मग तुम्हाला इलाज करून घ्यायची गरज आहे का नाही एवढं मला या ठिकाणी विचारायचं दुसरं मला या ठिकाणी त्यांना सांगायचं मी कम्युनिस्टच्या बद्दल बोलतो किंवा मी काय देतो किंवा मी मि, तुमचं मिनिमम वेजेस देतो की नाही अवक देतो की नाही ठीक आहे मी आ, या ठिकाणी तुम्हाला त्याच्या संदर्भामधलं योग्य सगळं उत्तर सकट देईल की कोण काय देत गोविंद काय देत का यापेक्षा मी प्रश्न कमिन्सला विचारते त्याच्या अपेक्षित उत्तर त्यांनी कमिन्सच्या लोकांनी देणं अपेक्षित कमिन्सच्या दलाला उत्तर तुम्ही उपयोग नाही ना काल पंढर तालुक्यामधल्या शेत विविध कमिन्स मध्ये काम करणाऱ्या मुलांकडे कर कॅमेरा घेऊन गेले होते की तुम्ही त्यांनादारांच्या विषयी मुलाखत द्या बाहेर निघून जाईल असं मु, मुलाखत द्या तुम्ही पडू नका अशा मुलांनी मुलाखत दिली नाही आमचं म्हणणं काय आहे की आम्ही कमीज कंपनीला विचारतोय की तुम्ही जो पगार त्या ठिकाणी चोवीस हजार बत्तीस हजार सांगितलेला आहे तो पगार मला कमीज कंपनी विषयी काहीच म्हणायचं नाही तंतो ते तंतोतंत सगळं पाळते कमीन्स कंपनीबद्दल मला काय अडचण नाही कमी कंपनीने जे दलाल त्या ठिकाणी नेमलेले आहे त्या दलालांनी मी शोषण शोषण करून कोराचा निम्मा पगार जे घेत आहेत आज ते त्यांच्या कुटुंबाला उपयोगाचा प्रभाव आहे तो घेऊ नये एवढीच आमची त्या ठिकाणची मागणी आहे बद्दल आणि गोविंदच्या बद्दल बोलायचं असेल तर आपण दोघेही हे घेऊ मलाही चांगले दोवींमधले चांगले मित्र आहेत मित्रा पण आहेत मला सगळीच माहिती तुमची आणि त्यात मग दोमाळांचं काय झालं कुठलं काय झालं कसे काय झाले प्रश्न बऱ्याचशा गोष्टींची विषयी माहिती पण गोविंदच्याबद्दल आणि स्वराज्याबद्दल आपण वेगळी पत्रकार परिषद त्या ठिकाणी घेऊ मला नेहमीच बोलतात की असं या ठिकाणी रामराजे साहेब तुम्हाला एक सांगतो की राजे कुठं राहायची आपल्याला कल्पना नव्हती कारण आपण त्यावेळेस पंढर नव्हता म्हणजे प्रतापसिंह राजे बाप्पासाहेब महाराज वडील शिक्षणाला उपळेकर मंदिरामध्ये आणि उपळेकर मंदिरामध्ये सगळ्या लोकांनी पाहिले पैठण त्यांच्याकडे महाराजांकडे विचाराकडे एकच कोट होता पंचवीस वर्ष वीस वर्ष तर मी एकच कोट पाहिला एकच आता ते जी कमी बाहेर खराब झाली आपण वडील म्हणून त्यांच्याकडे काय केलं डबा रोज वेगळ्या पेटणे डबा मागून खायची वेळ त्या विचारांवर आली वडील म्हणून ज्याला तुम्ही संस्कृती सांगताय माझ्या पिढी बद्दल बनत आहे आणि सुरेश गांधींच्याकडनं त्यांना डबा यायचा तीच गाडी तीच कपडे आणि एक भाई अक्षरशः नंतरच्या काळामध्ये एकच भाई नव्हती एकच भाईचा कोट ते घालून फिरायचे आणि मी नव्हतो म्हणत पण मला एवढं माहिती आहे की बंगल्यावर गेलेल्या लोकांना ते सांगायचे की ते मी माझं वाक्य नाही हे बापूसाहेब महाराजांचं वाक्य आहे की राम्यावर विश्वास ठेवू नका तुमचे वडील हे तालुक्याला नेहमीच लोकांना सांगायचे की रामा हा फॉड आहे चुकीचा माणूस आहे माझे काय हाल केलेत हे रामाची पितश्री नेहमी सांगायचे माझ्याबद्दल बोलायला झालं तर तुमच्या तुम्ही कर्तृत्व काय का केले ते सांगा मी कर्तृत्व काय केले तालुक्याला माहिती आज म आम्ही आमच्या परिस्थितीशी संघर्ष करून मी माझ्या वडिलांच्या नाव आणि इंद्रा नाईक साखर कारखाना तयार केलेला आहे मी माझ्या वडिलांचं नाव जिवंत ठेवायचं चांगलं काम केलेलं आहे त्यांच्यानंतर मी खासदार झालो आम्ही दोघेही वेळे पण लोकही लोक आमच्या दोन्ही वेळांना खासदार केले पंढ तालुक्यातल्या लोकांनी आणि तुम्ही तुमच्या वडिलांच्या बद्दलची भूमिका काय ते सांगा तुम्ही तुमचे वडील केंद्र करायला काय म्हणायचे सांगा जुनी लोक अजून सुद्धा सांगतात की काय म्हणायचे ते म्हणजे अतिशय खालच्या भाषेत बोलायचे जे भाषा मी आपल्यासमोर बोलू शकत नाही त्यामुळं हे उल्लेख टाळलेले चांगले आपल्या दृष्टीने आपल्या राहिलेल्या काळामध्ये आपल्या काहीच जर हिंदीमध्ये एक चांगला डायलॉग आहे आमच्या मेरी गलती मशूर आहे लेखी आपन्हा पडदेने तर जे काय आपलं पडद्यामागे आहे ते काढायची वेळ कोणाला ह नाही आणि श्रीमंत रामराजे साहेब मला तेवढा वेळ पण नाही मला कर, या तालुक्याचं भविष्य बदलण्यासाठी चांगलं करण्यासाठी मला स्वतःला घेतलेलं आपल्या आणि आपल्या बंधूंच्या फालतू टिक्कीला या पुढं मला उत्तर द्यायला फार वेळ नसणार आहे पण आज वेळ होता म्हणून म्हटलं की हे सगळं सांगावं असं सव्वीस हजार कोटीची मला पाणी सांगवल्याला तुमचं हिच्याचं कोणी कामं केली कोण श्रेय घेतं ह्या सगळ्या गोष्टी पुरा पुराव्या दिवशी मांडलेल्या आहेत आपल्याकडं ते येईल माझ्या शिक्षणाच्या विषयी बोललेलो आहे माझ्या मुलींच्या विषयी तुम्ही बोलला की मुली तुम्हाला भेटून गेल्या मला आनंद आहे पण शक्यतो मुलींना माझ्या राजकारणात न ओढलेलं चांगलं विचारते कधी काय कोणाच्या भनगडीत नाही आहेत तुम्हाला भेटायला त्यांना वेळ नाही त्या शाळेत शिकताय तर मला एवढंच आता आपल्याला सांगायचं आहे की ज्या पद्धतीने आपण आपल्या सुसंस्कृत दर्शन सासवडच्या सभे घडवून दिलं ती सासवडची सभा कमी आणि खंडळा तालुक्यामध्ये बोरीचा बार त्या बोरीच्या बारमध्ये शिव्या द्यायच्या शिव्या द्यायचा कार्यक्रम जास्त पद्धतीचा होता आपल्याला मला मागेही सांगितले की मला शिव्या द्यायचे असतील तर कधी मला फोन करा मी यायला तयार आहे तुम्ही देताल ते शिवाय फुलं म्हणून स्वीकारायलाही तयार आहे त्याला उलट उत्तरही देणार नाही असंही मी मागे सांगितले आपला लोकसभेला मला विरोध करून लोकसभेला माझ्या पराभवासाठी व्यूरचना आपल्या आपला जर माझ्यावरचा राग कमी हो, असेल होता कोणत्या पद्धतीने राग कमी होईल तेही साठला त्याच्यासाठी सुद्धा माझी तयारी आहे फक्त काय होत म्हणजे बगल मेछुरी मु मे राम हे मात्र काय बरोबर नाही ज्या पद्धतीने आज तालुक्यामध्ये दहशत चाललेली आहे ज्या तालुक्यामध्ये तुम्ही तुमचेच लोक दहशत करतायत आणि तुम्ही आमच्यावर काही ठरताय की दहशत सम सर्वसामान्य माणसाला दहशत कोण करते गल्लीतले गुंड कोणाच्या बरोबर आहेत प्रत्येक गल्लीचा गुंड कोण आहे याची आपण एकदा उघड्या पाहिजे दोन्ही बांधून मी खात्री करून घ्यावी एवढंच मी या ठिकाणी बोलतोय आणि कमीचं उत्तर कमीन्सच्या अधिकृत प्रतिनिधींनी द्यावं दलालांनी मी कुठले देऊ नये एवढी विनंती या ठिकाणी मी करणार आहे अशा नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या हॅलो फलटण या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका